तुम्हाला माहिती आहे का मखाणे म्हणजे काय? makhana म्हणजे तर फुल Timepass आणि पौष्टिक खाद्य, पॉपकॉर्नसारखंच असतं. मराठीत त्याला मखाणे म्हणतात, म्हणजे ॲक्च्युली ते कमळाचं बीज असतं, पण याला जगभरात ना मखानाच बोलत असल्यामुळे आपण पण ह्याला मखाणेच बोलू. चला तर आज झटपट आपल्याला मखाण्याची कोशिंबीर करायची आहे. तर कशी करायची कोशिंबीर? चला 5 मिनिटाची रेसिपी आहे, त्यामुळे जास्त न वेळ वाया घालवता आपण रेसिपीकडे बघू. छान असे मखाणे घेऊन यायचे आणि थोडंसं गॅसवरती रोस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जसं आपण चुरमुरे वगैरे भाजून घेतो. नंतर त्यामध्ये तुम्हाला आवडीनुसार दही घाला, म्हणजे मोस्टली मी तर सांगते की मी इथं 1.5 कप आपल्याकडे इथं दही घेतलेलं आहे. नंतर जिरं पावडर टाकून घ्या, हिंग टाकून घ्या आणि थोडंसं सेंधव मीठ इथं मी टाकलेलं आहे. नंतर इथं जिरा पावडर टाकून घ्या, थोडंसं चाट मसाला टाकून घ्या आणि इथं मी 1 चमचा गुळाचा पावडर घातलेला आहे. आणि नंतर थोडंसं स्पायसीसाठी इथं मी 1 मिरची घातलेली आहे. छान असं मिश्रण मस्त हलवून घ्या, खूप छान टेस्ट लागते. मखाणे हा तर खूप खूप पौष्टिक पदार्थ आहे, त्यात कोशिंबीर म्हटलं की भारीच. अशा पद्धतीने भाजल्यांवरती ना थोडंसं ते मऊ असतं, पण भाजल्यांवरती असं छान कुरकुरीतपणा होतो चुरमुऱ्यांसारखा. त्यामुळे असं छान मिक्स करून घ्या आणि त्याच्यावरनं तुम्ही गार्निशिंग काही करू शकता, त्यामध्ये तुम्ही डाळिंबही घालू शकता. मी ह्यावरती थोडंसं कोथिंबीर घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातल्यावरती हे एवढी छान आणि टेस्ट लागते ना, त्यामुळे नक्की एकदा करून बघा. आणि टोटली हेल्दी रेसिपी आहे. ज्या लहान मुलांना दही आवडत नसेल ना, तर दही खूप चांगलं असतं. तो सकाळच्या जेवणामध्ये दही आणि हे मखाणे त्यांना कोशिंबीर करून द्या, खूप आवडीनं खातील. आणि मखाणे तर लहान मुलांना खूपच आवडतात. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video.